Good evening friends. लेखा कोषागार पुणे डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये. तर कनिष्ठ लेखापाल या पदासाठी जाहिरात होती मित्रांनो. तर त्याचा निकाल जाहीर झालेला आहे आणि नॉर्मलायझेशन ऑफ the score, तुमचा अगोदर किती स्कोर होता आणि आता किती स्कोर आहे, तर आपण बघणार आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, सहसंचालक लेखा कोषागार पुणे डिपार्टमेंट अंतर्गत ही जाहिरात आली होती मित्रांनो. तर बघा, अपडेट कधी आलेले बघा, तेवीस जुलै दोन हजार पंचवीसला अपडेट आलेले. काय अपडेट आहे मित्रांनो बघा, इथं सब्जेक्ट काय आहे बघा, चेक करू शकता तुम्ही. कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ऑनलाईन परीक्षेतील उमेदवारीच्या प्राप्त गुणाचे समा प्रसामान्यीकरण normal normalisation of the score करून तयार केलेली यादी सहसंचालकाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले बघा. तर तुमचं जे अगोदर स्कोर होता बघा, तर आता ही यादी जाहीर झालेली आहे की नॉर्मलायझेशन ऑफ the score किती स्कोर आलेला आहे, अगोदर स्कोर किती होता आणि आता स्कोर किती आलेला बघा. तर कोणत्या पदासाठी होती बघा, कनिष्ठ लेखापाल या पदासाठी होते बघा मित्रांनो. इथं दिलेले तुम्हाला कनिष्ठ लेखापाल पदासाठी होती, बघू शकता तुम्ही. सहसंचालक लेखा कोषागार पुणे विभाग कनिष्ठ लेखापाल या पदाची परीक्षा बघा एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली होती. ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात आली होती. टी सी एसने एक्झाम घेतली होती मित्रांनो. टी सी एस कंपनी अंतर्गत ही एक्झाम घेण्यात आली होती ऑनलाईन पद्धतीने. तर प्राप्त झालेल्या गुणाचे प्रसामान्यीकरण करून निश्चित करण्यात आलेलं बघा. उमेदवाराची यादी आहे बघा इथं. आता इथं तुम्ही यादी चेक करू शकता तुमचं किती स्कोर आलेला आहे. नवीन अपडेट आहे मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुम्ही तुमचं नाव पण चेक करू शकता यादीत आहे का. बघा मित्रांनो, पी डी एफ आहे बघा इथं, customise score report for J D Pune requirement exam दोन हजार पंचवीस. तर this is a normalise score for all the candidate who appear for the exam. The final merit list will be published soon on the department official website. तुम्हाला फायनल लिस्ट पण लवकरच कळण्यात येईल बघा मित्रांनो. तर बघू शकता, तर किती स्कोर आलेले बघा इथे, roll number, application name, mark after the obje objections आणि प्रोटेक्टेड मार्क आणि मार्क आफ्टर the नॉर्मलायझेशन्स. तर तुम्ही इथं बघू शकता तुम्हाला अगोदर स्कोर किती होता आणि नंतर किती स्कोर झालेले मित्रांनो. ह्या यादीत तुम्ही चेक करू शकता तुमचा स्कोर.
तर बघू शकता बघा वरती बघा किती स्कोर होता अगोदर स्टार्टिंगला एकशे चोवीस होतं तर एकशे चोवीसच आहे बघा. एकोणसत्तर तर एकोणसत्तरच झालेलं बघा. त्र्याण्णव त्र्याण्णव पॉईंट बघा इथं एकोणनव्वद एकोणनव्वद एकशे सहाशे एक सहा आहे, एकशे चौऱ्याहत्तर एकशे चौऱ्याहत्तर. बघा मित्रांनो यामध्ये एक एक मार्क काही जणांचा एक दोन मार्क कमी झाले बघा. इथं शंभर होते अगोदर तर आता नव्याण्णव झाले. तर दुसऱ्या यादीनुसार पहिल्या यादीनुसार तुम्हाला एकशे सोळा होते तर दुसऱ्या यादीनुसार बघा एकशे सोळाचे. आता बघा पहिल्या यादीनुसार न शंभर होते तर दुसऱ्या यादीनुसार नव्याण्णव आहे. तर बघा पहिल्या यादीनुसार एकशे दोन होते तर एकशे एक बघा दुसऱ्या यादीनुसार. तर तुमचे एक दोन मार्काने हे कमी जास्त झालेले मित्रांनो तुम्ही बघू शकता. तुमचे यादीत तुमचं नाव चेक करू शकता. तर अशा प्रकारे यादी मित्रांनो तुम्ही आपला स्कोअर चेक करू शकता जर तुम्ही हा पेपर दिलेला असेल. खूप मोठी पी डी एफ आहे मित्रांनो, सगळं सगळ्यांचे नाव घेणं पॉसिबल नाही आहे. फक्त एकदा तुम्ही स्कोअर बघू शकता किती स्कोअर आलेला आहे. फक्त एक दोन तीन मार्काचं कमी जास्त फ-, अंतर आहे मित्रांनो, म्हणजे कमी जास्त झालेलं आहे पहिल्या लिस्टनुसार आणि दुसऱ्या लिस्टनुसार. शक्यतो एक दोन क्वेश्चन जे कॅन्सल झालं असेल त्याचं मार्क कमी जास्त झालेलं आहे मित्रांनो. बघा खूप मोठी पी डी एफ फाईल आहे. तुम्ही आपलं नाव तुम्हाला सर्च करायचं असेल तर ल-, न-, नाव सापडत नसेल तर तुम्ही कंट्रोल एफ दाबून तुमचं नाव टाईप करून तुम्ही सर्च करू शकता, म्हणजे तुम्हाला पटकन तुम्हाला यादीत नाव सापडेल. बघा बघा मित्रांनो किती या कॅन्डिडेट होते आपण बघू श-, बघणार. बघा इथं टोटल कॅन्डिडेट किती बघायच्यात. बघा मित्रांनो बारा हजार चारशे सहासष्ट जणांची ही यादी मित्रांनो जे क्वालिफाय झालेले समजा. तर आता येणाऱ्या काही दिवसात कट ऑफ पण आणि फायनल मेरिट लिस्ट पण लागेल. तर तुमचा हे स्कोअर तुम्ही चेक करू शकता या यादीत. बारा, बारा हजारच्या आसपास कॅन्डिडेट होते मित्रांनो, बारा हजार चारशे सहासष्ट. चांगली पोस्ट मित्रांनो. बघूया आता कट ऑफ किती लागू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.